नमस्कार. माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी गृहउद्योग देत आहोत, तर आपल्या ह्या जुलै महिन्यात जवळजवळ 50 जॉईनिंग झालेले आहेत महिलांच्या. तर त्याच्यामध्ये जे आपण पार्सल पाठवत आहोत महिलांचे, तर त्यांची नावं मी सांगते, कुठं कुठं आपण पार्सल पाठवत आहोत. तर हे बघा, वडगाव, मालेगाव, मालेगाव जिल्हा वडगाव, निमगाव नांदेड जिल्हा, दर्यापूर अमरावती, बनोसा दर्यापूर अमरावती, धायरी पुणे, घेरडी सोलापूर, ठाणे, येवता रोड मलकापूर, दानोळी कोल्हापूर, न्हावी पुणे, भारतवाडी सातारा, काष्टी अहिल्यानगर, तुळजापूर आणि गेरडी सोलापूर. अशा या ठिकाणी आपले हे गृहोद्योग जात आहेत.